कामगारांना न्याय द्या, अन्यथा सहकुटुंब आंदोलन करू. सौ. वृषालीताई खानझोडे व उपोषणकर्त्यांच्या कुटुंबियांचा निवेदनातून इशारा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे कार्तिकेय कोल वॉशरीज विरोधात सुरू असलेल्या कामगार आंदोलनाला पाठिंबा देत माजी पंचायत समिती उपसभापती सौ. वृषालीताई प्रवीण खानझोडे, महिला वर्ग व उपोषणकर्त्यांच्या कुटुंबियांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी त्यांनी चेतावणी दिली की जर कामगारांना त्वरित न्याय मिळाला नाही तर सहकुटुंब आंदोलन छेडले जाईल.
आणि ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये पण चालू आहे आणि कंपनी चालू आहे, मग आमच्या कामगारांना काढण्याचं धमकी का? आणि अडीच लाखांनी यांचे घरं भरणार आहे का? तुम्ही मला सांगा. अडीच लाख. दिनांक अकरा आठला आम्ही एस डी ओ साहेबांना निवेदन देण्याकरता आलो आहोत. कळमना कार्तिक कोलवाशी आहे इथे आज सात दिवस झाले आमचे कामगार बंधू उपोषणाला बसलेले आहे. आजचा सातवा दिवस आहे. हलाखीची परिस्थिती त्यांची आहे. आज एका पेशंटचं तर खूप दयनीय परिस्थिती आहे. कोणत्या हालतीत त्यांना रुग्णालयात भरती करावं लागेल काही सांगता येणार नाही. तरीही मुजोर प्रशासनाला अजूनही जाग आलेली नाही आहे. या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत आणि आमच्या मागण्या त्यांनी पूर्णतः पूर्ण मागण्या त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे या निवेदन आम्ही त्यांना देण्याकरता आलेलो आहोत. आणि आज वीस वर्ष झाले आहे ते कामगार बंधू तिथे काम करत आहे. दोन हजार चारला कार्तिक कोलवाशी आहे ही कळमना इथे स्थापित झालेली आहे आणि दोन हजार चार पासून आमचे कामगार बंधू तिथे काम करत आहे. आज वीस ते बावीस वर्ष झाले आहे तरीही त्यांना परमनंट अजूनही केलेलं नाही आहे. आज आम्ही तिथे परमनंटची ते मागणी केल्या असता आज को कार्तिक कोलवाशीकडले मॅनेजर लोक, साहेब लोक आम्हाला म्हणतात की कंपनी बंद करण्याच्या परिस्थितीत आहे. ज्यावेळेस कोरोनाच्या परिस्थितीमध्ये त्यांनी सपोर्ट केला गाववाल्यांना, मजूर लोकांना, कामगारांना, मग आज ज्यावेळेस आमच्या हक्क अधिकाराची जेव्हा आम्ही मागणी करत आहोत त्यावेळेस कार्तिक कोलवाशियातले मॅनेजर लोक, तिथले व्यवस्थापन लोक आम्हाला काढण्याचा प्रयत्न करत आहे. हे कितपत मुजोरी आहे आणि याच्यावर आमचा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची वेळ आलेली आहे. यामध्ये प्रशासन जबाबदार आहे, यामध्ये कार्तिक कोलवाशिया जबाबदार आहे, कोण जबाबदार आहे त्यांनी लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून देण्याची मागणी आम्ही इथं एस डी ओ साहेबांना केली आहे. आणि लवकरात लवकर याच्यावर तोडगा निघालाच पाहिजे, आजच्या आज तोडगा निघाला पाहिजे, नाहीतर आम्ही सगळ्या महिला याच्यापेक्षा तीव्र मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि त्याच मंडपामध्ये तिथे चून आणि भात आम्ही शिजवू आणि तुम्हाला आम्ही आमंत्रित करतो, तुम्ही जेवण करायला या, तिथे या. हा आमचा तीव्रपणे एक इशारा आहे आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, आमच्या कामगार बंधूंना न्याय मिळाला पाहिजे, एवढी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत. नारी शक्ती, नारी शक्ती, कार्तिक कोलवाशी, कार्तिक कोलवाशी, कामगारांना न्याय द्या, नाहीतर कंपनी बंद करा. कामगारांना न्याय द्या, नाहीतर कंपनी.